नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मराठी टी व्ही इंडस्ट्रीतील चर्चित जोडी Pooja Birari आणि Soham Bandekar यांच्या लग्न सोहळ्याचा खास इनसाइड लुक. आदेश आणि सुचित्रा बांदेकरांचा लाडका मुलगा सोहम आज दोन डिसेंबरला विवाहबंधनात अडकत आहे. गेल्या काही दिवसांपासून पूजा सोहमच्या लग्नाबद्दल सोशल मीडियावर मोठी चर्चा सुरू होती आणि आता मेहंदी, हळदी आणि संगीत समारंभाचे फोटो आणि व्हिडिओ viral होत आहेत. सोहम आणि पूजाचा लग्न सोहळा मुंबईत नव्हे तर लोणावळ्यात पार पडत आहे. शनिवारपासून सर्व विधींना सुरुवात झाली. मेहंदीमध्ये पूजाने खास फोटो शेअर केले, तर सोमवारी सकाळी दोघांनी हळद आणि रात्री संगीत सोहळा मोठ्या जल्लोषात पार पाडला. संगीतासाठी पूजा आणि सोहमने पांढऱ्या रंगातील ट्विनिंग लुक केला. दोघेही अतिशय सुंदर दिसत होते. लग्नात मराठी मनोरंजन क्षेत्रातील अनेक कलाकार दाखल झाले आहेत. इनसाइड व्हिडिओमध्ये दिसणारी काही नावं: सचित पाटील, अभिजित केळकर, ऋतुजा देशमुख, अजित परब, सुमित राघवन, दीपाली विचारे, सानिका बनारसवाले, सुकन्या मोने आणि इतर बरेच कलाकार. आदेश आणि सुचित्रा बांदेकर येणाऱ्या पाहुण्यांचे मनापासून स्वागत करतानाही दिसतात. सोहम सध्या घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिकांचा निर्माता आहे, म्हणून त्या मालिकांमधील काही कलाकारही लग्नात हजेरी लावायची शक्यता आहे. पूजा ही येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मुख्य भूमिका साकारते. तिच्या टीमने तिचे केळवण केले असून मालिकेतील काही कलाकार लग्नातही सहभागी होणार आहेत. Pooja Birari आणि Soham Bandekar यांचा लग्न सोहळा खरोखरच स्टार स्टडेड आणि उत्साहाने भरलेला झाला आहे. या नव्या जोडप्याला अनेक शुभेच्छा. जसे लग्नातील व्हिडिओ आणि फोटो शेअर होतील, मी तुम्हाला अपडेट करेन. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.